नमस्कार मित्रांनो, चालू आहे काम आमची. बघा, संध्याकाळचे सहा वाजलेत. तिथं तनुज सहा
काय दहा वाजले? हा, मला वाटलं दहा.
सहा सहा ते सहा मध्ये हा शेवटी आणि दहा मध्ये पण हा शेवटी आहे.
ते काय मित्रांनो, हिमांशूचं आमचं म्हणणं काय आहे, मम्मीने आराम बिलकुल करू नये, कुठे जाऊन बसू नये, बोलू नये, दिवसभर घरातले काम आणि बाहेरचे काम करत राहावा, तेवढंच मम्मीने काम करायचंय. आणि हिमांशूने काय करायचं, टीव्ही बघायचा, टीव्हीतून मन भरला की मोबाईल बघायचा, मोबाईल मधून मन भरला की परत टीव्ही बघायचा.
हा, पण मी काही चालू करत नाही.
हा, असं काम करतो, चालू करत नाहीये. असे काम चालले आमचे हिमांशूचे. आणि वरून काय म्हणतो, मम्मी तुला काही कळतच नाही, आपण तर येडेच आहे, अख्खं जग हिमांशूच चालवतो, असं चालणं असतं.
स्टेरिंगच नाही ग माझ्याकडे मम्मी.
हम्म. आणि ह्या मॅडमला बघा, अभ्यास करायला सांगितलं की त्यांचा डबा आपटा उपटी करती, दळण करायला बसली होती माझ्यासोबत. अभ्यास दिला सोडून आणि झिपऱ्या उघड्या करून बसलीये. बघा केस कसं मोकळे केले, वेणी नको घालायला आणि काही नको.
ऐ,
ते आता स्टोरीज वाचणार आहे. लय त्रास देतात बाबा मुलं घरी राहिले की. आणि मला तर असं झालंय दिवसच पुरत नाहीये. साडेबारा पावणे एकला आलो आपण, खाल्लो की थोडस झोपलं, झोपलं म्हणजे अर्धा तास पाऊण तासच झोपलं की दोन अडीचला उठायचं, धुणं भांडे करायचे आणि परत पाणी आलं की पाणी बिणी भरायचं आणि ते सगळं झालं की परत फरशी पुसा. झाले आता संध्याकाळचा टाईम. आता हे दळण करा, हे करा, ते करा. हिमांशूनी तर आता आमची शपथ घेतली आहे, दळणच करत नाही तो घरी, पिठं दळत नाहीये, नुसता आळशी झाला नुसता. आणि म्हणतो मम्मी मी काम करतो. काय काम करणार आहे तो? तर आता चला तर मित्रांनो, आता हे काय होते, दळण टाकते मी, म्हणजे हिमांशू टाकेल. आणि त्याच्यानंतर हातपाय तोंड धुवून झाले, चहा पाणी झाला. आता म्हटलं हे करा, भाजीला पण जावा. काल भाजीला गेली नाही तर कोणी छटाकभर भाजी नाही आणली.
मी पुदिना आणला पाच रुपयाचा, पूर्ण पाच रुपयाचा.
हो, ते तुमच्यासाठीच आणला होता पुदिना, पाणीपुरीसाठी, बाकी कशालाच नव्हता आणला. तेवढाच ह्यांना जे खायचं असतं ना ते पटापट येतं आमच्या घरात, बाकीचं काही नाही. तर हे केलं, आता भाजीला जाऊन येते मी, बघू काय भाजीला.
ओके.
आणि दळण पण टाकतो हिमांशू, मी काय दळण
तू भाजीला चालली तर तसंच तिकीट टाक.
आपल्याला दळण उचलत नाही, कारण माझ्या पायाने मला उचलत नाही, माझा पाय दुखतो,
पायाने थोडी उचलायचं हे.
डोक्याने उचलायचे. हे बघा असं बोलणं असतं.